City News, वसा जनसेवेचा.
आग, पाणी आणि वारा यांचं कधी कोणतं रूप पाहायला मिळेल सांगता येत नाही. त्याला पाहता इमारत बनवलेली असते, ज्यात भिंती आणि छप्परमुळे पाऊस आणि वाऱ्यापासून संरक्षण मिळतं. मात्र आगीपासून संरक्षणासाठी अग्निशमन यंत्र, अग्निशमन सिस्टीम, फायर अलर्ट बसवण्यात आलेले असतात, ज्यानं सार्वजनिक ठिकाणी अग्नीपासून बचाव होऊ शकेल. त्याला पाहता नवीन इमारतीचे काम होताच त्यामध्ये अग्निशमन सिस्टीम काम करते का याची पाहणी केली जाते. नंतर त्याला इमारतीच्या पूर्णतःची शिक्कामोर्तब होते. मात्र जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अग्निशमन सिस्टीमसाठी लागणाऱ्या पाण्याच्या टाक्याच बसवण्यात आलेल्या नाहीत, ज्यानं प्राथमिक आरोग्य केंद्रातील अग्निसुरक्षा वाऱ्यावर आहे. जिल्ह्यात बावन्न प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसमध्ये पूर्ण झालंय. बहुतांश प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्या जातात, ज्यांचे कॅम्प सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तर लसीकरण, प्रसूती, नियमित ओपीडी मध्ये रुग्ण तपासणी, त्यासाठी रुग्णाला भरती करण्यात येते. मात्र येथील इमारतीमध्ये अग्निसुरक्षा यंत्रणा कितपत योग्य आहे याची पाहणी केली असता असं दिसून आले की संबंधित ठेकेदारानं प्राथमिक आरोग्य केंद्रात अग्निशमनासाठी यंत्रणा बसवली, ज्यात दुपट दिसताच सायरन वाजतो. मात्र आग विझवण्यासाठी पाणी लागते, पण त्याला पाण्यासाठी पाण्याची टाकीच बसवण्यात आली नाही, ज्यांना आग कशी विझणार हा प्रश्न निर्माण झालाय. ही परिस्थिती फक्त डोणगाव येथीलच प्राथमिक आरोग्य केंद्राची नसून संपूर्ण जिल्ह्यात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जर लोणार ग्रामीण रुग्णालयासारखी घटना प्राथमिक आरोग्य केंद्रात घडली तर त्याला कोण जबाबदार राहणार असा प्रश्न निर्माण होतोय. तर दुसरीकडे प्राथमिक आरोग्य केंद्रात असणारे अग्निशमन बंब निकामी आहेत का, याची एक्सपायरी किती, असं कित्येक बाबी तपासून पाहणं आणि त्याची माहिती कर्मचाऱ्यांना देणं गरजेचं आहे, पण ती दिली गेली नसल्याचं पाहायला मिळतंय. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असलेल्या अग्निशमन यंत्रणामध्ये आग विझवण्यासाठी पाण्याची टाकी नसल्यानं दुर्दैवी घटना घडली आहे, तर त्याला कोण जबाबदार राहणार? त्यासोबतच अग्निशमन यंत्र, फायरबॉल यासारख्या जीवनरक्षक प्रणालीची प्रशिक्षण वेळोवेळी दिलं जायला पाहिजे. त्याचे पोलीस विभागाप्रमाणे मॉकड्रिल व्हायला हवं, मात्र तसे होताना दिसत नाही, ज्याने दुर्दैवी घटना घडत राहतात, ज्यात संबंधित कर्मचारी स्वतःचे जीव वाचवले की इतरांचे प्राण, अशी स्थिती सध्या जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात मी चार्ज घेण्याअगोदर फायर सिस्टीम बसवलेले आहेत, मात्र आग विझवण्यासाठी लागणारी पाणी टाकी खरेदीची प्रक्रिया सुरू असून लवकरच त्याचं काम मार्गी लागेल, असे डॉक्टर अमोल गीते, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी सांगितले आहे. City news Buldhana.